नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा रुपये पैसे रूपांतर यावरील काही उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, रुपये पैसे ह्यातलं बेसिक जे आहे, जी माहिती ते आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्याची लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे पहिला प्रश्न आपल्याला दिला आहे, 2 रुपयांमध्ये 50 पैशांची किती नाणी येतील. आता आपल्याला माहिती आहे 1 रुपया, 1 रुपया म्हणजे 100 पैसे, हे सूत्रच आहे आणि हे लक्षातच ठेवायचं आहे सगळ्यांनी. 1 रुपया म्हणजे 100 पैसे. मग 1 रुपयासाठी बघा, 1 रुपया होण्यासाठी 50 पैशांचं हे एक नाणं आणि 50 पैशांचं हे एक नाणं, म्हणजे 50 पैशांची किती नाणी लागली तर 2 नाणी लागली. 1 रुपया होण्यासाठी बघा, 1 रुपयासाठी जर 2 नाणी म्हणजे 1च्या दुप्पट, मग आपल्याला 2 रुपयाचं विचारले. मग बघा 2 रुपयासाठी किती नाणी लागणार आहेत तर 4. बघा हे 50 पैसे, हे 50 पैसे, हे 50 पैसे आणि हे 50 पैसे. बघा 50 आणि 50 100 पैसे म्हणजे 1 रुपये. हे 50 आणि 50 1 रुपये. मग किती झाले हे? 1 2 3 4, किती झाले हे? 4 नाणी. म्हणून मग आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 4 नाणी. 2 रुपयांमध्ये 50 पैशांची 4 नाणी येतील. बघा 1 रुपया होण्यासाठी 50 पैशांची 2 नाणी म्हणजे 1च्या दुप्पट 2, मग 2 रुपयासाठी 2च्या दुप्पट 4 नाणी लागतील. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया, 1.25 रुपये म्हणजे किती पैसे? आपल्याला माहिती आहे 1.25 रुपये म्हणजे 1 रुपया आणि वरचा पाव भाग म्हणजे 25 पैसे. 1 रुपये 25 पैसे. मग हे आपण या पद्धतीने लिहिलं तरी चालतं, 125 पैसे. आता हे कसं, तर बघा पर्यायामध्ये 1 रुपये 25 पैसे कुठे दिसतंय का नाही, म्हणजे आपल्याला किती पैसे विचारलेत. मग याचा आपल्याला या रुपयाचं सुद्धा काय करायचं आहे, पैशांमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे 1 रुपये म्हणजे 100 पैसे अधिक 1.25 रुपये म्हणजे वरचा हा पाव भाग म्हणजे 25 पैसे, मग बरोबर किती 125 पैसे. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे 125 पैसे, पर्याय क्रमांक 1. तिसरा प्रश्न, एका डब्यात 100 रुपये आहेत, त्यात 50 पैशांची 80 नाणी तर 2 रुपयांची 10 नाणी व उरलेली 25 पैशांची नाणी असतील तर त्या डब्यात एकूण किती नाणी आहेत? बघा एका डब्यामध्ये किती रुपये आहेत, 100 रुपये आहेत.
हे एकूण अमाऊंट आहेत 100 रुपये. आता आपल्याला मी नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगते चा ची चे म्हणजे काय, गुणाकार. मग 50 पैशांची 80 नाणी, मग बघा 50 पैशांची 80 नाणी, मग चा ची चे म्हणजे काय, गुणाकार. मग 50 गुणिले 80, तर 2 रुपयाची 10 नाणी. बघा 2 रुपयाची इथे पण ची आहे म्हणून 2 गुणिले 10, 2 गुणिले 10 आणि उरलेली 25 पैशांची नाणी असेल तर त्या डब्यात एकूण किती नाणी आहेत विचारले. आणि आता 25 पैशांची किती नाणी आहेत हे आपल्याला माहीत नाही आहे. मग आता आपण काय करायचं, बघा आपल्याला एकूण अमाऊंट माहिती आहे 100 आहे. मग हे जे ह्यांचा गुणाकार करायचा आणि एकूण अमाऊंट 100 आली पाहिजे. मग बघा 8 पंचे 40, 1 2 1 2 0, म्हणजे हे किती झाले 4000 पैसे झाले हे. मग रुपये करताना आपल्याला माहिती आहे 1 रुपया म्हणजे 100 पैसे, 1 रुपया म्हणजे 100 पैसे. मग बघा 1 2 2 घरं मागे येऊया, हे इथे झाले पॉईंट म्हणजे 40 रुपये झाले. आता बेन आहे 20, कारण हे 2 रुपयाचे आहेत म्हणजे बेन आहे 20 म्हणून मी इथे दिले. आता 25चे किती माहीत नाही, मग या दोघांची आपण बेरीज करूया. बघा हे 40 अधिक हे 20, बघा 40 अधिक हे 20 किती झाले 60 झाले. पण आपल्याला एकूण अमाऊंट किती आहे 100 आहे. मग आपण काय करायचं आहे, या 100 मधून एकूण रुपयांमधून हे आपण जर 60 रुपये वजा केले तर किती उरतात 40 रुपये, होय की नाही. म्हणजे इथे 40 रुपये येणार आहेत, त्यावेळेस या तिघांची बेरीज किती येणार आहे 100. मग 25 पैशांची किती नाणी घेतल्यावर 40 रुपये होतील. बघा 1 रुपया होण्यासाठी 25 पैशांची 4 नाणी लागतात, 25 पैशांची 4 नाणी लागतात, 25 पैशांची 4 नाणी पाहिजेत म्हणजे चौपट. ठीक आहे, आता 40 रुपये आहे इथे. बघा हे 25 पैसे, हे 25 पैसे, हे 25 पैसे आणि हे 25 पैसे, 25 25 50 75 आणि हे 100. मग बघा हे 100 पैसे म्हणजे 1 रुपया. मग 1 रुपया होण्यासाठी जर 4 नाणी लागतात 25 पैशांची तर 40 रुपये होण्यासाठी किती लागतील. बघा आता इथे आपल्याला माहिती आहे 1 रुपये होण्यासाठी 25 पैशांची 4 नाणी. मग बघा इथे मी जरा शॉर्टकटमध्ये लिहिते, 1 रुपया होण्यासाठी 25 पैशांची 4 नाणी, 2 रुपये होण्यासाठी 4चे दुप्पट किती 8 नाणी, बरोबर आहे. आणि 3 रुपये होण्यासाठी बघा 3 रुपये होण्यासाठी 4 एके 4, 4 दुना 4 त्रिक 12 नाणी आणि 4 रुपये होण्यासाठी 4 चोक 16, 16 नाणी या पद्धतीनं. आता बघा इथे फक्त आपण 0 देऊया. बघा 10 रुपये होण्यासाठी 25ची 40 नाणी, 20 रुपये होण्यासाठी 80 नाणी, 30 रुपये होण्यासाठी 120 नाणी, 40 रुपये होण्यासाठी 160 नाणी. वाटल्यास आपण ह्यांचा गुणाकार करून सुद्धा बघू शकतो. मग किती येते तर 4000 येते. मग आपल्याला माहिती आहे बघा या दोघांचा जर आपण गुणाकार केला नाही, इथे गुणाकार करायची काही गरज नाही, कारण आपल्याला माहिती आहे 40 रुपये होण्यासाठी 160 नाणी या पद्धतीने आपण काढलेलं आहे. मग 25 पैशांची 160 नाणी घेतल्यावर 40 रुपये होतात. बघा या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर बरोबर 100 रुपये, जे की डब्यामध्ये 100 रुपयेच होते. मग बघा 40, बघा 0 अधिक 0 0, 4 आणि 2 6, 6 आणि 4 10, बरोबर हे 100 रुपये झालेत. पण आपल्याला प्रश्न काय विचारलेत की डब्यात एकूण किती नाणी आहेत. मग आपल्याला माहिती आहे हे नाणी आहेत की नाही, 50ची 80 नाणी, 2 रुपयाची 10 नाणी, 25ची 160 नाणी, हे आपण काढून घेतले. आता मग आपण या नाण्यांची बेरीज करूया. बघा 0 अधिक 0 अधिक 0 0, 8 आणि 1 9, 9 आणि 6 15, हातचा आला 1, हा हातचा हा 1 आणि हा 1, किती झाले 250. मग त्या डब्यामध्ये एकूण नाणी किती आहे तर 250. 250 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. 50 पैशांची 30 नाणी देऊन त्याबद्दल 1 रुपयांची किती नाणी येतील? 50 पैशांची 30 नाणी, मी नेहमी सांगते चाचीचे म्हणजे गुणाकार, मग 50 गुणिले 30 करायचं. बघा इथे 50 गुणिले 30, मग एकूण किती झाले? हे 50 पैसे आहेत, मग येणारं उत्तर सुद्धा काय असणार आहे? पैसेच असणार आहे. मग बघा 5 त्रिक 15, हा 1 0 हा 1 0, किती झालं? 1500 पैसे. आपल्याला माहिती आहे 1 रुपया म्हणजे 100 पैसे, बरोबर आहे. म्हणजे बघा ह्याच्यावर 2 0 गेले, आपण जर इकडे 2 घरं मागे यायची, मग 1 2, 2 घरं मागे गेले, किती रुपये झाले? 15 रुपये, म्हणजेच 15 रुपये, 15 रुपये. मग आपल्याला माहिती आहे 50 पैशांची 30 नाणी दिल्यावर म्हणजे 50 पैशांची 30 नाणी म्हणजेच 1500 पैसे म्हणजेच 15 रुपये, हे आपण आता काढलं. आता त्याबद्दल याच्याऐवजी आपण 1 रुपयांची किती नाणी देऊ? मग आपल्याला माहिती आहे 1 गुणिले 15 बरोबर 15, म्हणजे 15 एके 15. मग किती नाणी देऊ 1 रुपयाची? तर 15च नाणी देऊ. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 15. पुढचा प्रश्न आहे 3.75 रुपये म्हणजे किती पैसे? आता नेहमी लक्षात ठेवायचं आहे, मी या आधीच्या व्हिडिओमध्ये 3.75, सव्वा हे सगळं डिटेलमध्ये सांगितलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची मी लिंक दिलेली आहे, तो जर व्हिडिओ बघितला तर आपल्या लगेच लक्षात येईल. पावणे म्हटलं की पुढे लगेच 75 लिहून घ्यायचं आणि 4, 3.75 म्हणजे 4 रुपयांना पाव भाग कमी, मग इथे काय लिहून घ्यायचे 3, म्हणजे 375 हे झाले पैसे. मग बघा हा 1 रुपया, हा 1 रुपया, हा 1 रुपया, हे 3 रुपये झाले. आणि जो चौथा रुपया आहे त्यातला हा 3 भाग म्हणजे हा पाऊण भाग, मग पाऊण बघा हे 3 पूर्ण म्हणून मग इथे 3 आणि हा पाऊण भाग पाऊण रुपया म्हणजे 75 पैसे. मग आता इथे बघा 3.75 पैसे येईल का नाही, ज्यावेळेस आपण पॉईंट देतो त्यावेळेस पुढे रुपये लिहायचे. मग आता 375 पैसे हे सुद्धा उत्तर आपलं बरोबर आहे, पण पर्यायामध्ये इथे पैसे बघा हे इथे आहे 375 पैसे हे करेक्ट आहेत. मग बऱ्याच मुलांना कन्फ्यूज होतं की बापरे इथे पण 375 आले, मग हे लिहिलं तर काय होते नाही, ज्यावेळेस आपण इथे पॉईंट देतो तर हे 3 रुपये आणि हे 75 पैसे होतात ना, आपण फक्त पुढे रुपये देतो, म्हणजे ज्यावेळेस जर पॉईंट देतो त्यावेळेस रुपये लिहायचं असतं पुढे. म्हणून मी इथे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे 7 रुपये म्हणजे किती पैसे? आपल्याला जर माहिती आहे 1 रुपया म्हणजे 100 पैसे, 1 रुपया म्हणजे 100 पैसे. मग 7 रुपये आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस कमीवरून जास्तचं काढायचं असतं त्यावेळेस या दोघांचा काय असतो गुणाकार. मग 7 गुणिले 100, मग 7 गुणिले 100 बरोबर किती 700 हे पैसे झाले. आपल्याला पैसेच विचारले, मग 7 रुपये म्हणजे 700 पैसे. 700 कुठे आहेत? पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सातवा प्रश्न आहे 50 पैशांची 4 नाणी 25 पैशांची 12 नाणी मिळून एकूण किती रुपये होईल किंवा किती रक्कम होईल? साचीचे म्हणजे गुणाकार, 50 गुणिले 4. बघा इथे 50 गुणिले हे 4 आणि काय सांगितले 25 पैशांची 12 नाणी. मग इथे काय लिहायचं आहे 25 गुणिले 12. बघा 5 चोक 20 आणि हा एक 0 म्हणजे हे 200 पैसे झाले, कारण हे 50 पैसे आहेत. मग त्यात जे आपण उत्तर काढले ते सुद्धा कसं आहे पैसे आहेत. आता याचं जर रुपयामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर हे 200 दोन घरं मागे यायचे, म्हणजे किती रुपये झाले 2 रुपये. 1 रुपये म्हणजे 100 पैसे, 2 रुपये म्हणजे 200 पैसे, म्हणजेच 2 रुपये. आता बघा इथं गुणाकार करूया, 12 पंचे 60, हातचाला आले 6, 12 दुने 24, 24 आले हातचा 6, 24 25 26 27 28 29 30. मग इथे किती आले हे 300 पैसे. 300 पैसे म्हणजेच 3 रुपये. आपल्याला तर सूत्र माहिती आहे. आता आपल्याला विचारलं एकूण किती रक्कम होईल. मग आता इथे पैशांमध्ये कुठे दिसतंय का, हे एकूण होतात 500 पैसे, एकूण होतात हे 500 पैसे, पण आपण रुपयांमध्ये पर्याय म्हणून आपण यांची बेरीज करूया. 2 अधिक 3 म्हणजेच किती रुपये झाले 5 रुपये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 40 रुपयात 1 रुपये, 2 रुपये व 5 रुपयाची समान नाणी आहेत, तर प्रत्येकी किती नाणी असतील? 40 रुपयात म्हणजे एकूण रुपये किती आहेत 40 रुपये. मग इथे कडेला लिहून घेऊया, एकूण रुपये आहे 40 रुपये. 1 रुपये, 2 रुपये आणि 5 रुपयाची समान नाणी आहेत, समान आहेत. मग काय चाचीचे म्हणजे गुणाकार, म्हणजे या सगळीकडे काय आहेत हे समान नाणी आहेत. तर आपल्याला विचारलंय एक प्रत्येकी किती नाणी आहेत असं आपल्याला विचारलंय. आता बघा अशा गणिताच्या प्रकारांमध्ये ज्यावेळेस 1 रुपये 2 रुपये म्हणजे ज्या रुपयांची समान नाणी दिलेली असतात त्यावेळेस आपण काय करायचं आहे पर्यायांचा वापर करायचा आहे. मग इथे मी आता जर 10 वापरले आणि एकूण रुपये 40च झाले पाहिजे. आता बघा इथे जर मी 10 रुपये वापरले म्हणजे प्रत्येक नाणं जर 10 रुपयाचं तर उत्तर खूप पुढे जाणार आहे. बघा 5चीच 10 नाणे घेतल्यावर 50 रुपये होतील. मग आपले एकूण अमाऊंट किती आहे 40 रुपये. मग 10 येईल का तर नाही येणार.
दुसरा पर्याय घेऊया. इथे मी घेते 1 रुपयाची 5 नाणी, 2 रुपयाची पण 5 नाणी आणि 5 रुपयाची पण 5 नाणी. सेम पर्याय कारण समान नोट आहेत. मग 1 गुणिले 5, 1 रुपयाची 5 नाणी म्हणजे 5 रुपये, 2 रुपयाची 5 नाणी म्हणजे बे पंचे 10 रुपये, 5ची 5 नाणी म्हणजे 5 5 25 रुपये. यांची बेरीज करूया. 5 अधिक 0 5, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, बरोबर किती रुपये झाले? 40 रुपये. बघा इथे एकूण अमाऊंट किती होती? 40 रुपयेच होती. मग प्रत्येकी किती नाणी आहेत? प्रत्येकी किती नाणे घेतलं आपण? 5 रुपये, तो की नाही? मग इथे काय उत्तर? पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. 5 रुपये 50 पैसे म्हणजे किती पैसे? आता आपल्याला माहिती आहे 1 रुपया, 1 रुपया म्हणजे 100 पैसे. मग 5 रुपये, 5 रुपये म्हणजे 5 गुणिले 100 बरोबर किती? 500 पैसे. 500 पैसे आणि हे वरचे 50 पैसे. मग या 500 मध्ये 50 जर आपण ॲड केले तर किती होतात? 550 पैसे. मग असा पर्याय कुठे आहे? बघा 550 कुठे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. दहावा प्रश्न बघा, 4.50 रुपये म्हणजे किती? आता बघा 4.50 रुपये, 4 रुपये आणि हे वर 50 पैसे. मग आपल्याला माहिती आहे 1 रुपये म्हणजे जर 100 पैसे तर 4 रुपये म्हणजे 400 पैसे आणि हे वरचे 50 पैसे. मग यांची बेरीज करायची, मग किती येते? 450 पैसे. मग 450 पैशाचा कुठे पर्याय? पर्याय क्रमांक 1 मध्ये. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. बघा या पद्धतीने आपण रुपये पैसे रूपांतरण यावरील काही उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि रुपये पैसे रूपांतरण हा टॉपिक व्यवस्थित समजला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.